ए बाई, तू काय डोक्यावर पडलीस का? आम्ही तुला किडनॅप केलंय. काय केलंय? किडनॅप. आम्ही नकली गुंडे नाही, आम्ही असली गुंडे आहेत. आणि तुझे नकली गुंडे बोलवले होते ना, त्यांना आम्ही तर कधीच पळवलंय. आम्ही आम्ही तुझ्या बापाचे दुश्मन आहेत. त्याने माझ्या भावाला मारलं होतं ना, आणि असं तसं नाही, धोक्याने मारलं होतं, बिझनेसमध्ये फ्रॉड करून. आता तुला कोण वाचू शकत नाही आपल्या तावडीतून. येडा खोपडी, येडा खोपडी नाव आहे आपलं. काय पंचवीस से ऊपर मर्डर केलाय आपण. अभी तेरी बारी और तेरे बाप की बारी, टोटल हो जाएंगे सत्ताईस, समझे ना? <laughs> पोलीस पोलीस मेरा बाल भी बाका नहीं कर सकता. आणि हे बघ, तू जर जास्त आरडाओरड केली ना, तुझी जीभ कापून तुझ्या बापाला पाठवून देईन, समजलं ना? इथं आपण जे सांगणार तेच करायचं. लाव तुझ्या बापाला फोन लाव. आणि आवाज श्श्श, चुप, नाहीतर ती जीभ तुझी आवाज करते ना, कापून टाकेन. बोलव त्याला इथं पाच करोड रुपये घेऊन. लाव फोन.